आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी कुशल बद्रिके. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या निमित्ताने चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून आम्ही येतोय तुम्हाला भेटायला आपल्या तळेगावमध्ये दहा जानेवारी संध्याकाळी सात वाजता पवार हॉस्पिटल समोरील मैदानावर तळेगाव स्टेशन येथे. तर नक्की भेटूयात. आम्हाला ही संधी दिल्याबद्दल प्रायोजक आमदार सुनील शेळके, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे शाखेचे अध्यक्ष सुरेश धोत्रे, संचालक मंडळ आणि सभासदांचे मनापासून आभार. चला तर मग धमाल करूया, खूप हसूयात, नक्की या.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. तळेगाव दाभाडे नगर परिषदेसाठी विद्याविभूषित व सक्षम मुख्याधिकारी नेमण्यात यावा. मावळ तालुका काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते मिलिंद अच्युत यांची प्रधान सचिव नगर विकास खाते व जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे निवेदनामार्फत मागणी. ठाकरे शिवसेना गटाने मावळ लोकसभा निवडणुकीसाठी संजोग वाघेरे यांना दिली जबाबदारी. केंद्र व राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या विकसित भारत यात्रेत एक हजार चारशे साठ तळेगावकरांचा सहभाग. वडगाव कातवी शहरात मोरया प्रतिष्ठानाच्या माध्यमातून महिला वर्गासाठी दुचाकी चालवण्याचे प्रशिक्षण शिबिराची पाच जानेवारीपासून सुरुवात. Pune Nashik semi high speed railway मार्ग लवकरच पूर्ण करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. अनेक गाड्यांच्या लोणावळा स्थानकावरील थांबा बंद केल्याच्या निषेधार्थ व पुणे लोणावळा लोकल फेऱ्या वाढीसाठी बारा जानेवारी रोजी लोणावळा रेल्वे स्थानकावर रेल्वे रोको आंदोलन. मराठी साहित्य संमेलनाला डिजिटल टच, प्रथमच चॅटबॉटचा वापर. आज दिनांक पाच जानेवारी रोजी नामवंत मराठी अभिनेत्री व गायिका फैयाज यांचा वाढदिवस छोटेखानी समारंभात साजरा. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.